C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत महायुतीने मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाच्या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच जयसिंगपूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी सत्कार केला. या सत्कार समारंभात महायुतीने इचलकरंजी शहराच्या विकासासाठी राबवलेल्या विविध योजना, जनतेचा वाढता विश्वास तसेच निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशाबाबत मान्यवरांनी समाधान व्यक्त केलं. माझ्या नेतृत्वाखाली इचलकरंजी शहरात विकासाची गती अधिक वाढेल असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झेले, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने, शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण चौगुले, भरत चौगुले, महादेव कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आमदार राहुल आवाडे यांचं अभिनंदन करून पुढील काळात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीला सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. या सत्कार सोहळ्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. इचलकरंजीच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.